निसर्गरम्य फोफसंडी येथील भदभद्याचा हा धबधबा आहे. तर हे पहा, या ठिकाणी पावसाचं पाणी, या ठिकाणी या झऱ्याचं पाणी जलद गतीने पडत आहे. आदिवासी बदा बदा म्हणतात त्याला, म्हणून या बदा बदा पाणी पडतंय पटापट, म्हणून याला भदा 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 भदभद्याचा धबधबा हे नाव आहे. तर या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही पर्यटक नसून याच गावचे रहिवासी आहेत. आमच्या समवेत आहेत राजू घोडे सर, बंडू घोडे सर, भरत वाजे आणि मी कॅमेरामन Yash Ghode fofsandikar या ठिकाणी या पॉईंटला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जवळच्याच अंतरावर कुसाबाई वळे यांची गुहा आहे. त्या गुहेच्याच अंतरापासून हा जवळ असा हा धबधबा आहे. खूप असं सुंदर आहे. पहा, जवळ या ठिकाणी आग्याच्या मधमाशा आहेत, पोळ्या आहेत. तर या ठिकाणी धूर वगैरे केला कुठं उठू शकतं, वीज हानी होऊ शकते, म्हणून या ठिकाणी जपून यावं. पाऊल वाट आहे, या पाऊल वाटेने यावं लागतं. आणि हा फोफसंडीपासून जवळ ते जवळ 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर हा नयनरम्य असा हा धबधबा आहे. हे पहा, नैसर्गिक या ठिकाणी आहेत, पशुपक्ष्यांची ढोले आहेत, कपारी आहेत. तर पाऊस खूप असल्यामुळे पशु पक्षी या ठिकाणी आश्रयाला येतात आणि या ठिकाणी जनावरांच्या वाटा आहेत, गुरे चरण्यासाठी जातात आणि निवाऱ्याला आजूबाजूला उभे राहतात. खूप पाऊस असतो आणि हे पाणी पहा किती उंचावरून खाली कोसळत आहे. असं हे नयनरम्य दृश्य फोफसंडीमध्ये पाहायला मिळते. असे खूप जवळजवळ शेकडो ते 150 धबधबे आहेत. तर या पॉईंटला मी आलेलो Yash Ghode fofsandikar. माझं यूट्यूब चॅनल आहे Yash Ghode fofsandikar. मोबाईल नंबर आहे 8975662035. या स्थळाला तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.